आंबेसांगवी येथील गंगाधर सेवा सहकारी सोसायटी केळती जिल्हा परिषद कन्या शाळा सोनखेडच्या मुख्याध्यापिका पुष्पा नरवाडे मॅडम यांचाही या ठिकाणी सत्कार होईल.
निश्चितच पुढच्या काळामध्ये जे काही प्रश्न या ठिकाणी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत ते प्रश्न सोडवण्याचं काम मी पुढच्या काळामध्ये निश्चितपणे केल्याशिवाय राहणार नाही असा शब्दही मी या ठिकाणी लोकांना दिलेला आहे. अनेक गोष्टी करण्यासारख्या आहेत, ते गोष्टी आम्हाला पुढच्या काळामध्ये निश्चितपणे करायच्या आहेत. शेतकऱ्यांचा विषय असेल, गावांचा विकासांचा विषय असेल, मजुरांचा विषय असेल, शाळेंचा विषय असेल, जे काही विषय या ठिकाणी प्रलंबित आहेत ते विषय आम्ही, सिंचनाचा विषय आहे मोठ्या प्रमाणामध्ये, आत्ताच लाईटचा विषय शेतकऱ्यांनी मांडला, ते काही जे काही शेतकऱ्यांच्या आणि गावकऱ्यांच्या अडचणी आहेत ते सोडवण्याचा परिपूर्ण प्रयत्न मी पुढच्या काळामध्ये निश्चितपणे केल्याशिवाय राहणार नाही असा शब्दही या ठिकाणी जनतेला दिलेला आहे आणि ते निश्चितपणे मी केल्याशिवाय राहणार नाही. आता दिनानिमित्ताने हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला होता. जनतेलाही आम्ही प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या आणि आजही आत्ता मी माझ्या वतीने जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सोनखेडवासियांनी अतिशय आनंदामध्ये आमचा सत्कार सन्मान केला, त्याबद्दल त्यांचा अगदी मनापासून मी ऋण व्यक्त करतो.
यावर्षी आमच्याकडे द्विधा योग, दुधात साखर पडल्यासारखा योग आलेला आहे की दरवर्षी आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम ग्रामपंचायतच्या माध्यमातून घेत असतो. आदरणीय चिखलीकर साहेब खासदार असताना आलेले आहेत. या ठिकाणी आता योग म्हणजे दोन्ही आमदार आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब व आनंदरावजी बोंढारकर साहेब या दोघांचाही सत्काराचा कार्यक्रम या भागातील या परिसरातील सरकारच्या वतीनं ठेवण्यात आलेला आहे. सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन चिखलीकर साहेबांच्या हस्ते झालं व प्रमुख उपस्थिती आनंदरावजी बोंढारकर साहेब यांनी या कार्यक्रमासाठी आपलं या ठिकाणी सत्कार व घेतलेला आहे. शिवाजी महाराज पुतळ्याच्या स्मारकासाठी या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिले की कुठलाही निधी कमी पडणार नाही व कसल्याही गोष्टीची रस्त्याची असेल कशाची असेल आपल्याला गरज कमी पडू देणार नाही असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. जे प्रश्न आहेत की जे पाण्याचे जे डेरला लिफ्टच्या माध्यमातून होणारं पाणी किंवा लिंबोटी धरणाचं मिळणारं पाणी या भागातील लोकांना ते मिळावं, ते मिळण्यासाठी आपण प्रयत्न करावा. डेरला लिफ्ट जे बंद झालेली आहे तिला चालू करावं.